नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. पूर्वी केसामध्ये जट आली की तिला देवीला सोडण्याची देवदासी ही अमानुष प्रथा होती. आजही जट असेल तर देवीचा अंश म्हणून ती जपून ठेवली जाते. मुलीला व महिलेला केस कापू दिले जात नाही आणि याच अंधश्रद्धा पोचणाऱ्या प्रथांना सुरुंग लावण्याचं काम अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नंदिनी जाधव करतात. चाकणमधील लता दौंडकर या महिलेला जाधव यांनी मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी जटामुक्त केलंय. जाधव यांनी जटामुक्त केलेल्या लता दौंडकर या 318व्या महिला आहेत. चाकण आणि खेडच्या शिवेवरील पेठ येथील पुष्पा पवळे यांचीही जट काढून त्यांना देखील आजच या जटेतून मुक्त केलं. चाकण येथील लता दौंडकर यांच्या डोक्यात गेल्या 4 वर्षांपासून जट तयार झाली होती. त्यांना झोपताना त्रास होत होता, मणका आणि मान देखील दुखत होती आणि याबाबत माहिती मिळाल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नंदिनी जाधव यांनी येथे जाऊन त्यांना जटामुक्त केलंय. यावेळी अनिसचे milind deshmukh, Pramod Pardhi, Rama Hulawale आणि मनोहर शेवकरी आदी उपस्थित होते. जटेशी जडलेल्या अंधश्रद्धेची पाळंमुळं अजूनही घट्ट आहेत. हे गेल्या 10 वर्षांच्या घटनांमधून समोर आलंय. एखाद्या मुलीच्या किंवा महिलेच्या केसात जर जट असेल तर तो दैवी प्रकार समजून जपून ठेवण्यात येतो. याबाबत भीती बाळगली जाते. जट काढली तर घरावर गावावर संकट येऊ शकतं अशी अनेक ठिकाणी अंधश्रद्धा आहे आणि यामुळेच याबाबत समुपदेशन करून जट निर्मूलन करण्याचं काम हाती घेतल्याचं आणि आजवर 318 महिलांना जटामुक्त केल्याचं नंदिनी जाधव यांनी सांगितलं.
नमस्कार, मी नंदिनी जाधव, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती आहे. आज आपण खेडमध्ये आहोत. खेडमधले
पेठ.
गावाचं नाव?
पेठ पेठ.
पेठ या ठिकाणी पुष्पा पवळेताई ह्या आहेत. यांच्या डोक्यामध्ये आता जवळजवळ 1 वर्ष झालं ही जट आहे. यांची आपण दोनदा यापूर्वी जट काढलेली आहे, पण परत परत त्यांच्या डोक्यामध्ये काय येते तर ते व्यवस्थित केस विंचरले जात नाहीये, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जट तयार होते. आणि आजची जी जट तयार झालेली आपण पाहिली ती अतिशय म्हणजे की जर का कापताना ते जर का वर उचलली असती आणि कापली असती तर स्काल्प पण कापला जातो आणि त्याला प्रचंड प्रमाणामध्ये त्रास होतो, खजवता येत नाही का काही नाही, आग होत असते, केस ओढले जातात. आणि आज आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे 317व्या महिलेची जटेतून मुक्तता केलेली आहे. यामध्ये आपण milind deshmukh sir आहेत, नलावडे सर आहेत, बापू आहे आणि वेल्हाळ सर, म्हणजे राजगुरुनगर चाकण शाखा आणि पुणे शहर शाखेच्या वतीनं आपण हे जट निर्मूलन करतो.